सिटी इंडिया न्यूज, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
कोंढापुरी सिंहगड कॅम्पसमध्ये इयत्ता पाचवी व आठवीचे विद्यार्थी स्कॉलरशिपला पात्र. प्रमुख पाहुणे श्री राहुल देशमुख, ए पी I Shikrapur यांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. सिंहगड कॅम्पस कोंढापुरीमध्ये आर एम धारीवाल स्प्रिंगडेल व विद्यानिकेतन प्रशाला कोंढापुरीच्या सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसच्या स्कॉलरशिप परीक्षेत इयत्ता पाचवी व इयत्ता आठवीच्या पात्र विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. कॅम्पस डायरेक्टर माननीय डॉक्टर श्री दिनेश डोके यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने करण्यात आली. विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री आनंदा धोंडे सर यांनी प्रास्ताविक केले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षा कोंढापुरी गावच्या विद्यमान सरपंच सौ अपेक्षाताई गायकवाड होत्या. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून शिक्रापूर पोलीस स्टेशनचे ए पी I Rahul Deshmukh साहेब होते. ग्राहक पंचायतीचे केंद्रीय सदस्य श्री धनंजय गायकवाड, पोलीस हवालदार नवनाथ नाईकडे व बाळासाहेब तळवले, मुख्याध्यापिका स्मिता गावडे, campus administrative officer Claudia madam उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे श्री राहुल देशमुख यांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. इयत्ता पाचवीमध्ये प्राप्ती धायरकर, त्रिशा अडसूळ, यशस्वी गायकवाड, स्पृहा धुमाळ, युगंध दौंडकर, श्रेयस गोगावले, तर इयत्ता आठवीमध्ये स्वराली वाघमारे, स्तव्य धुमाळ, श्रेया ठोंबरे, अथर्व गायकवाड, मनस्वी गायकवाड, मनस्वी काकडे व पल्लवी खुडे इत्यादी विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी श्री देशमुख साहेब म्हणाले, ग्रामीण विद्यार्थी हेच खरे हिरे असतात. स्वप्न पाहून विद्यार्थ्यांनी स्वप्नांच्या दिशेने वाटचाल करायला हवी, तेव्हाच यशाची गवसणी होईल. या कार्यक्रमाला कॅम्पसमधील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, पालक व ग्रामस्थ उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार श्री चंद्रकांत भोजने यांनी केले. पसायदानाने कार्यक्रमाची सांगता झाली. सिटी इंडिया न्यूजसाठी शिरूरवरून प्रतिनिधी मच्छिंद्र काळे.